हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर अक्षरशः इतकी दुःखद घटना सकाळी सकाळी घडलेली आहे. तर घडलेली म्हणजे त्याला दोन तीन दिवस झालेले आहे, पण नेमका सकाळीच व्हिडिओ बघितला आणि डायरेक्ट असा अंगावरती काटाच आला. तर अक्षदा म्हात्रे म्हणून एकतीस वर्षाची महिला होती. तर दोन ते तीन वर्षापासून, म्हणजे असं तिथं उल्लेख आहे की दोन तीन वर्षापासून तिच्या घरामध्ये थोडेसे वाद चालू होते, नवऱ्याचे, सासू सासऱ्यांचे. तर कटकटी चालू होत्या घरामध्ये. तर तिनं तिच्या आईवडिलांकडे पण तक्रार केली होती, पण कुठल्याच आईवडिलांना असं वाटत नाही की काहीतरी टोकाचा निर्णय घ्यावा लगेच. तर तिनं तिच्या आईवडिलांकडे पण कंप्लेंट केली होती. तर आईवडीलसुद्धा बोलले होते की थोड्या दिवस थांब, होईल सगळं व्यवस्थित. आणि प्रत्येक आईवडिलांना असंच वाटतं की आज ना उद्या व्यवस्थित होईलच, कारण पुढचा संसार म्हटल्यावर आईवडील पण थोडेसे हेच होऊन जातात. नेमकी बाजू जर घेतली तर अतिघाईमध्ये काहीतरी अनर्थसुद्धा घडू शकतो. तर त्यांचं असं म्हणणं होतं की आज ना उद्या सुधरेल, तर थोडीशी वाट बघू आपण. तर असं करता करता तिनं भरपूर काढलं, परंतु तिच्या म्हणजे प्रत्येक व्यक्तीची एक ही सहनशक्ती असते, प्रत्येक स्त्रीची ही सहनशक्ती असते आणि पुरुषांची पेक्षा स्त्रीची सहनशक्ती एक जास्त असूनसुद्धा तिला ते ओव्हरलोड झालं आणि त्याचं रूपांतर एका वेगळ्याच घटनेमध्ये घडलं. तर दोन तीन दिवस झाले तेव्हा ती घरातून बाहेर पडली आणि बाहेर पडल्यानंतर तर चालत चालत ती रस्त्याचे म्हणजे एक थोडंसं असं सुनाटी जागेवर एक मंदिर होतं, तर गणपतीचं मंदिर होतं ते. आणि गणपतीच्या मंदिरामध्ये ती थोड्या वेळ बसली. तर तिथल्या पुजारीने तिला प पाणी वगैरे दिलं, त्याच्यानंतर जेवण पण दिलं आणि तिला असं वाटलं की मी इथं खूप सेफ आहे. तर त्याच्यामुळं ती थोड्या वेळ तिथं विश्रांतीसाठी थांबली आणि नंतर जेव्हा चार ते पाचच्या दरम्यान त्या पुजारीने तिला चहा करून दिला, तर तिला असं वाटलं आता ही सकाळी आपण तर इथं जेवण पण केलेलं आहे, तर तिला असं वाटलं ही सेफ जागा आहे. तर तिने तो चहा घेतला आणि त्या चहामध्येच त्यांनी भांगेचं औषध टाकून दिलेलं होतं. तर त्याच्यानंतर तिला ती झोप लागली आणि झोप लागल्यानंतर जेव्हा तिने सकाळीच ती उठली तर तेव्हा तिला असं वाटलं की आपल्यासोबत काहीतरी घडलेलं आहे. तर त्याच्यानंतर त्या नराधमांनी काय, तीन नराधम होते, ते एक पुजारी पण होता आणि त्याच्याबरोबर अजून दोन व्यक्ती होत्या. तर तिघांनी पण त्या महिलेवर बलात्कार करून आणि नंतर तिने जेव्हा आरडाओरडा केला तेव्हा ते तिघं पण तिथंच असताना त्यांनी डायरेक्ट गळा दाबून आणि खाडीमध्ये तिला नेऊन टाकलं. तर गणपतीचं मंदिर होतं ते, म्हणजे महिला मंदिरामध्ये सुद्धा सुरक्षित नाही आहे. इतर जागे तर इतर जागेचं तर सोडाच, पण देवाच्या मंदिरामध्ये सुद्धा लोक इतकी विचित्र आहे. तर मंदिरामध्ये सुद्धा महिलांना सेफ जागा नाही आहे. तर याची खरंच सगळ्यांनी दखल घेतली पाहिजे आणि अशा नराधमांना तर एकदम अशी जी एकदम एक नंबरची शिक्षा आहे, तर फाशीपेक्षाही अवघड शिक्षा त्यांना दिली पाहिजे. म्हणजे फाशी तर शेवटचीच आहे, पण त्यांना अगोदर असं सर्व पब्लिकच्या याच्यामध्ये देऊन आणि मग त्यांना शेवट फाशी दिली पाहिजे. तेव्हा ते म्हणजे जे काही असे कृत्य करणारे लोक आहे ना, एकदा जर पहिलं कसं शिवाजी महाराजांच्या काळामध्ये फाशीची शिक्षा होती ना, तर तेव्हा असे कृत्य जास्त घडत नव्हते. तर ही फाशीची शिक्षा बंद झाल्यामुळे ना आता हे लोकांना एक संधी झालेली आहे की चार दिवस राहतो आपण, आठ दिवस राहतो, महिनाभर राहतो आणि सुटून येतो. तर त्याच्यामुळे हे लोक या कृत्याकडे जास्त वळतात ते. कारण आठ वर्षाची मुलगी बघती नाही की एकतीस वर्षाची बाई बघत नाही, तर त्या बाईचं वय होतं एक एकतीस वर्ष, अक्षता म्हात्रे म्हणून. आणि ठाण्यापाशी ही घटना घडलेली आहे, कदाचित ती आसपासचीच असू शकते. तर सहज बघितलं सकाळी व्हिडिओ, तर म्हटलं चला आपलं आपण पण थोडासा व्हिडिओ शेअर करू. तर तिला खरंच सर्वांनी भावपूर्ण श्रद्धांजली द्या, दोन मिनटं का होईना. आणि तिच्यासोबत जे घडलं ते असं कोणासोबतही घडू नये. खरंच खूप असं हळहळ व्यक्त करणारी घटना आहे. कारण आपल्याला पण आई बहीण आहे आणि आपण पण सुरक्षित कसं राहू याची सर्वांनी काळजी घ्या. आणि असं कोणाच्या घरामध्ये थोडेफार वादविवाद तर त्याचं सोल्युशन नक्कीच काढा. असं काही कोणी करू नका, घर कधी सोडू नका. घर जर सोडलं ना, आपण म्हणतो आपण घर सोडलं सेफ राहू, पण असं कधीही होत नाही. ज्यावेळेस आपण आपलं घर सोडतो ना, त्यावेळेस अजून आपण म्हणजे धोक्यामध्ये जातो. असं एकंदरीत त्या अक्षता म्हात्रेच्या प्रकरणावरून तर लक्षात आलेलं आहे की कितीही कटकटी झाल्या, कितीही झालं तर आपल्या माहेरी निघून जा. माहेरी नसेल तुम्हाला व्यवस्थित राहतं कुठंतरी दोन दिवस नाही घरात झोपून राहा, पण घर कधीच सोडू नका. ज्यावेळेस आपण घर सोडतो ना, त्यावेळेस आपण एकदम असं म्हणजे दुसऱ्याच्या ताब्यात जा गेलेलो असतो, असं हे होऊन जातं. तर कधीच कितीही झालं तरी घर. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कटकटी करण्यापेक्षा आहे ना, जी सून असते ना ती पण आपली मुलगीच असते. आपण कसं आपल्या आपल्याला वाटतं का आपल्या मुलीला आपण त्रास द्यावा किंवा हे करावं, तर आप आपली मुलगी पण कोणाच्या तरी घरामध्ये गेलेलीच असते ना, ती पण कोणाची तरी सून झालेलीच असते ना. मग लोकांच्या सुनाला त्रास देऊन काय भेटतं लोकांना का होईना. ती पण कोणाची तरी मुलगीच आहे ना, जशी आपली मुलगी तशी ती पण कोणाची तरी मुलगीच आहे, कोणाची तरी सूनच आहे ना. मग सुनालाच का असं त्रास देतो? बहुतेक ठिकाणी असं खूप घटना घडलेल्या आहे, खूप ठिकाणी असं आज सुद्धा एवढं सुशिक्षित जग आहे, पण तरीसुद्धा सुनांना खूप त्रास आहे, खूप अत्याचार आहे आजसुद्धा या जगामध्ये. तर असं काही करू नका. ती लोकाची सून, ती आपली जी आपली मुलगी आहे ती लोकाची सून होणार आहे, आणि जी लोकाची सून आहे ती कदाचित कोणाची तरी मुलगीच आहे, तर तिलासुद्धा मुलगी म्हणूनच माना. तर खरंच खूप बिचारीसोबत वाईट घटना घडली आहे, तर त्यांना नराधमांना तर खरंच खूपच शिक्षा झाली पाहिजे, कदाचित फाशीची शिक्षा झाली पाहिजे. तेव्हा म्हणजे त्यांचं बघून तरी बाकीचे लोक असं कृत्य करणार नाही. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.